परिवहन मंडळाच्या ढिसाळ व्यवस्थापनावर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा हल्लाबोल. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत यांनी परिवहन मंडळाच्या ढिसाळ व्यवस्थापनाविरोधात आवाज उठवत विभागीय नियंत्रक किरण भोसले यांच्याकडे तक्रार दाखल केली. तसेच महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सारिकाताई नागरे, जनसेविका ज्योतिताई परदेशी, नाशिक शहर जिल्हाध्यक्ष समीर भडांगे, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रोहिणीताई वाघ, ओबीसी अध्यक्ष कुंदाताई पवार, नाशिक महिला क अध्यक्ष रेखाताई निकुंभ यांनी परिवहन मंडळाच्या कामकाजावर सडकून टीका केली. समितीने नाशिक परिवहन मंडळाच्या बसेसच्या खराब स्थितीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. समाजभूषण कामगार नेते अमोल भागवत यांनी स्पष्ट केले की बसेसच्या दुरवस्थेमुळे नाशिक परिवहन मंडळाची विश्वासार्हता गमावत आहे. तसेच भगूरसारख्या ग्रामीण भागासाठी भगूर त्र्यंबकेश्वर, भगूर वणी, भगूर शिर्डी, भगूर सटाणा, भगूर मुंबई आणि भगूर पुणे या नव्या मार्गांची तातडीने आवश्यकता असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी हे सामाजिक धर्तीवर काम करतात. बस प्रशासनाने अशा समाजसेवकांना बस प्रवासात सवलत द्यावी हा प्रस्ताव मी आपणासमोर ठेवत आहे. यावर परिवहन मंडळाने हा प्रस्ताव मंजूर करावा अशी विनंती करण्यात आली. यावेळी जनसेविका ज्योतिताई परदेशी व समितीच्या सारिकाताई नागरे, ज्योतिताई भोर, समीर भडांगे, रोहिणीताई वाघ, ज्योतिताई परदेशी, अविनाश वाघ, रेखाताई निकुंभ, कुंदाताई पवार, कीर्तिताई उदावंत, संजय बलकवडे, श्याम डावरे, रमेश चेवले, दिनेश झुटे, बिस्मिल्ला खान यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी प्रशासनावर जोरदार टीका केली. त्यांनी सांगितले की परिवहन मंडळाच्या ढिसाळ कारभारावर आमचे लक्ष असेल आणि योग्य त्या सुधारणा करण्यासाठी आम्ही सतत पाठपुरावा करू. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या या ठाम भूमिकेमुळे आता प्रशासनावर दबाव वाढला आहे. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.